Hello everyone, welcome to OOAcademy. आपणा सर्वांना माहित आहे की नागपूर मनपामध्ये ANM आणि GNM याच्या वॅकन्सी आलेल्या आहेत. ती एक्झाम येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये कंडक्ट होईल. तर त्यासाठी जो रिक्वायर्ड SYLLABUS आहे तो त्यावरती व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे की तुमच्या SYLLABUSमध्ये कोणते कोणते टॉपिक असणार आहेत. तर त्यातले जे सब टॉपिक्स आहेत त्याची आपण लिस्ट आज पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण PHYSIOLOGY या सब्जेक्टमध्ये जे कोणते सब टॉपिक्स असतील त्याची लिस्ट पाहणार आहोत. ते बघण्याच्या आधी बघा, अकॅडमीमध्ये ANM GNM याच्यासाठी ऑफलाईन बॅच देखील सुरू झालेली आहे. तर बॅचेस या ऑनलाईन, ऑफलाईन आणि मेंटॉरशिप या तीन फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहेत. तर ऑफलाईन बॅचची स्पेशालिटी अशी आहे की तेथे तुम्हाला 1 to 1 guidance provide केला जाणार आहे. बरेच विद्यार्थी बऱ्याच कालावधीपासून प्रिपेअर करत आहेत, पण काही मार्कास्तव त्यांचं सिलेक्शन होत नाहीये. तर अशा विद्यार्थ्यांना स्टडी स्ट्रॅटेजी डिझाईन करून दिली जाणार आहे. तसेच तुमचे टेस्ट सिरीज रिव्ह्यू करून दिल्या जाणार आहे, सो that तुमचा वीक सब्जेक्ट कोणता आहे आणि कोणत्या सब्जेक्टवरती फोकस केलं की तुमचं ओव्हरऑल मार्क्स वाढतील, याच्यासाठी तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर अशा टाईपचे सगळे फीचर्स यामध्ये अवेलेबल आहेत. तसेच तुम्हाला e book, test series, notes हे तर प्रोव्हाइड केलेच जाणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच झालं असेल की रेल्वेमध्ये सुद्धा ग्रुप डी ची वॅकन्सी झालेली आहे. बघा, त्याच्यासाठी सुद्धा अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचचे फीचर्स आहेत, तुमचे जे जे काही PYQ असतील त्या पर्टिक्युलर एक्झामशी रिलेटेड, त्याचं तुम्हाला अनालिसिस करून दिलं जाणार आहे. SYLLABUS लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कंप्लीट करून दिलं जाणार आहे. तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट भेटतील जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तुम्ही व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील प्रोव्हाइड केलेली आहे आणि तुम्ही अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकता. जर तुम्हाला याबद्दल इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमचे काही डाऊट्स असतील, एक्झाम्स कधी येणार आहे, त्यासाठी रिक्वायर्ड स्ट्रॅटेजी काय आहे, अशा प्रकारचे जे कोणते तुमचे डाऊट्स असतील तुम्ही इन्क्वायरी करून विचारू शकता. किंवा बॅचेस जॉईन करायचे असतील किंवा तुमचे कोणी फ्रेंड्स प्रिपेअर करत असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवा. तर आता बघूया आपण PHYSIOLOGY या सब्जेक्टची सब टॉपिक लिस्ट. बघा, फिजिओलॉजीमध्ये कोणताही सब्जेक्ट स्टडी करताना आपण त्याचा इंट्रोडक्शन पार्ट पाहतो, त्यामुळे फर्स्ट टॉपिक हा इंट्रोडक्शन टू PHYSIOLOGY असा आहे. Then cell physiology. Third topic आहे nervous system physiology. Fourth topic आहे muscular system physiology, then cardiovascular system physiology, then respiratory system physiology, renal system physiology, digestive system physiology, endocrine system physiology, immune system physiology, reproductive system physiology, तसेच special senses, integumentary system physiology आणि स्केलेटल सिस्टीम.
अशा प्रकारचे 14 टॉपिक या फिजिओलॉजी नावाच्या सब्जेक्टमध्ये इन्व्हॉल्व आहेत. बघा, बऱ्यापैकी बॉडीमध्ये ज्या सिस्टीम्स प्रेझेंट आहेत, जसं की कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम असेल, रेस्पिरेटरी सिस्टीम असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, एंडोक्राईन सिस्टीम असेल, तर या सगळ्या सिस्टीमचा डिटेल स्टडी आपल्याला टॉपिकमध्ये म्हणजे या सब्जेक्टच्या अंडर करावा लागणार आहे. बघा, तेच आता ANM आणि GNM साठी रेग्युलर बॅच देखील अवेलेबल आहे. तसेच नुसतंच ANM GNM नाही तर मनपा, DMER, RRB आणि एम्स यामध्ये देखील वॅकन्सीज असतात स्टाफ नर्सच्या. तर त्यासाठी सुद्धा सिलेबस सेमच असणार आहे. म्हणजे फक्त एकच एक्झाम टार्गेट करण्यापेक्षा 3 ते 4 एक्झाम्स तुम्ही ॲट ए टाइम प्रिपेअर करू शकता आणि एक्झाम्स देऊ शकता. याच्यामुळे काय होणार आहे तर तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि दुसरी गोष्ट कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये तुमचं सिलेक्शन नक्की होऊन जाईल, कारण या सगळ्या एक्झाम्ससाठी सेमच सिलेबस असणार आहे. आणि रेग्युलर बॅचचं म्हणाल तर रेग्युलर बॅचचे फीचर्स असे आहेत की तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते अनालिसिस करून तुम्हाला मिळणार आहे. तुमचा जो कम्प्लीट सिलेबस असेल तो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कम्प्लीट केला जाणार आहे. तुम्हाला एक सेपरेट ॲप देखील मिळणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तसेच स्वच्छता निरीक्षकची देखील वॅकन्सी आलेली आहे, तर स्वच्छता निरीक्षकची देखील आपल्याकडे लाईव्ह रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये त्याचे देखील लेक्चर्स होतात. तसेच ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस अवेलेबल आहेत. जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ज्यांना कोणाला समजत नसेल की एक्झाममध्ये सिलेबस काय आहे, कोणत्या पद्धतीने प्रिपेअर करावं लागत आहे किंवा डायरेक्शन काय, स्टडी तर झालेला आहे पण कोणते सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत, कोणत्या सब्जेक्टवरती जास्त भर दिला की एक्झाम क्लिअर होण्याचे चान्सेस वाढतात, या सगळ्यासाठी जो तुम्हाला रिक्वायर्ड गायडन्स आहे तो तुम्हाला थरोली गायडन्स प्रोव्हाइड केला जातो या बॅचेसमधून. त्याच्यामुळे जर तुम्ही किंवा तुमचे फ्रेंड्स प्रिपेअर करत असाल तर नक्की इन्क्वायरी करा आणि बॅचेस जॉईन करा. तसेच जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा. Thank you.